हा हा हा, वा वा वा, मस्त पाठ खाजवताय हो. Very good, very good. मग आता कसं काय झालं, खाजून झालं? ए किधर जा रहा है उसको लेके तू? कुठे घेऊन चाललाय त्याला? कोणी बोलवलं? चला फटाफट आरामात उतरा संचित आहे.
हम आगे बढ़ते हैं, तुम हमारे साथ.
पकड दिला फक्त.
पाय द्या.
आय शाबास. ए तू काय काय जरा कुठे येते गाडी बघ. ओय ए बारक्या ए नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? इथे आलेलो आहोत प्रतिभाच्या गावाला आलेलो आहोत आम्ही. काय बोलताय प्रतिभा, आता कुठे चाललो आपण एक्झॅक्ट?
गावाला आलोय. आता आम्ही मंदिरात चाललोय आणि ते मंदिर कोणते ते तुम्हाला दाखवते.
आणि हा जो दिसतोय तुम्हाला मुलगा, हा वेदांचा मित्र आहे, पण हा 10वी क्रॉस झालाय. हा म्हणजे 18 वर्ष कंप्लीट आहे याचे. हा खूप लाजतोय माझ्याशी बोलायला माझ्याबरोबर. आणि ह्या ज्या इथे आमच्या इथे संचिता ताई आहेत आणि इकडे बघू शकता तुम्ही वेदांचा मित्र, एवढा मोठा मित्र वेदांचा.
या ना दाजी तुम्ही पण.
हो, बरे.
कशा आहे, बरं आहेत ना? आम्ही तेच बोललो, बघितलेला चेहरा वाटतोय. माझी बहीण पण माझ्या तेच बोललो, तेच बोललो ना आम्ही.
खूप छान असा मंदिर बघू शकता तुम्ही, श्री स्वामी खंडेराय देवस्थान तीर्थक्षेत्र वडद. ए बारक्या, काय करतोय रे? काय करतोय तो? ए बेटा उभा राहा. खूप छान असं मंदिर इथे बघू शकता तुम्ही चारी बाजूला. काय बोलताय, कसं आहे मंदिर?
छान आहे. तू आता पहिलाच टाइम आलास ना इकडं?
हा, मी पहिल्यांदाच आलोय.
हा, मग पुढं बघ आता.
पुढे बघ, म्हणजे तू आलेली का पहिला अगोदर?
हा, मी आले 3 वर्षापूर्वी ना, 3 वर्ष झालेली.
3 वर्ष आले तेव्हा आली. हे बनवलंय का हे पहिल्यापासून असंच आहे? बनवलंय सर्व. सही आहे, मस्त बनवलंय रे. हे वेदांत चल इथे या. Masti करतो नुसता. इथे ये. इथून आहे काय? हा जा बेटा, जा बेटा, तो घेऊन जाईल तुला. पुढे चल, पुढे बसू चल. नाही दे, जाऊ दे. खांद्या, आता हा खांद्यावर घेतो याला, जा. अरे वा वा वा, तुला खांद्यावर घेईन. अरे पकडा झाला. अरे हा एक हाड आहे यार, हाड आहे रे हा पण एकदम. ए किधर जा रहा है उसको लेके तू? कुठे घेऊन चाललाय त्याला? हे पकड त्याला. अरे पकडा आम्हा त्याला. याच्या भरोशावर कुठे ठेवायचा बा.
हो मामी, आता कुठे जायचं आपल्याला?
दामिल खीर.
हा
दामिल खीर.
तुम्हाला जमतंय ना बरोबर? गाडीमध्ये बसायला जमतंय ना? हा काय शाबा सांगा, असं पिचकाऱ्या मारायला चालू आहे इथे पण, इथे पण पिचकाऱ्या मारायला चालू आहे यांचं. नको नको, बंद राहू दे, बंद राहू दे.
लाव लाव लाव.
आज पूर्ण गाव फिरायचं आम्हाला. आम्ही 5 दिवस इथे आलेलो आहे. आज आणि उद्या पूर्ण गाव फिरायचं आहे. तुमचा भाऊ पुढे बसतोय, थोडा अंधार आहे पूर्ण इथे. आणि आमचा हा जो पाप्या भाऊ आहे, ए पाप्या भाऊ,
श्री सर, हे जागा इथं.
पाप्या भाऊ मी कुठे बसू? ए भाई इथे नाही जागा रे बाबा. ए पाप्या भाऊ, अरे मला जागा नाही होणार, तू पाठी बस की रे.
जागा आहे की?
अरे नाही होत की रे मला जागा रे. ए बेटा मला जागा नाही होणार बेटा. अरे पाप्या दरवाजा खोल की, मला दरवाजा खोलता येत नाही रे. अरे पाप्या काय करतो काय रे तू? सोड सोडलं सोडलं. हा असं आता बसतोय तुमचा भाऊ कायदेशीर. ए पाप्या एक मिनिट एक मिनिट, बसायला जागा होईल ना आपल्याला?
हो होईल होईल होईल, सांग ना.
हा वेदांतला पण पाप्या भेटला आपल्या भाषेमध्ये कायदेशीर एकदम. हा पाप्या वाटतोय तुम्हाला 5-6 वर्षाचा आहे, पण पूर्ण 18 वर्ष कंप्लीट आहे का रे तुला?
नाही नाही, 17
मग किती वर्षाचा आहे तू? 17 वर्षाचा आहे. अरे वा वा छान. आणि तुझं नाव काय मग आता?
18 लागले. फिरोज.
हा फिरोज नाव आहे याचं, बरोबर ना?
फिरोज. हा.
स्कूलला वगैरे जातो का नाही तू?
नाही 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 नाही, जत्रेला जायला लागते, जत्रेला जायला लागते.
हा का नाही जात स्कूलला? का नाही जात ते तर सांग. हा जत्रेला जायला लागत आहे का? मग जत्रा झाल्यावर जाणार तू गावाला? असं गावाला बोलतोय, सॉरी, शाळेमध्ये जत्रा झाल्यावर जाणार. Very good.
नमस्कार, मी दोघीला भाकर बनवतोय.
माना के बेजुबां हूँ पर दिल तो मेरे पास है.
तुम्ही देताय का दोघीला चपाती? मी तर देतो चपाती दोघीला.
बाय.
माझ्या हातून खाणार काय तो?
रात्रीचं गाय आणतात हे लोक इथे शेतामधून. आणि वासरू बघा कसा गाईचं दूध पियाला चाललंय. वा वा वा, काय सीन आहे. सही ना? याई अरे तुम्हाला कोण आवाज देतोय? तुम्ही जेवण बनवा लवकर फटाफट, टाइमपास करू नका. काय वाई? हा
भाकरी.
आई इथे. मित्रांनो, आम्ही गेलो होतो यात्रेला दुसऱ्या गावामध्ये आणि इथे सीन असा झालाय बघा, हे पळून चाललेत आणि आजी पण मला असं वाटतं पळत होती, पण आजी बसते, बरोबर ना?
नाही, मी नाही पळत.
हा तेच, आजी पळत नाही, पळवते लोकांना. आम्हाला तर अजून पळवलं नाही, बघू जरा. आई मी काय बोलतोय, तुम्हाला बोललो मी यात्रेमध्ये तुम्ही आपण तिकडे बाहेर जेवायला जाऊया, तर तुम्ही लोक बोललात की जेवायला जाऊया जाऊया करत तुम्ही इथे घरी बनवलं.
तुम्हाला पळवलं.
तर वाजले किती? 11 वाजले. कधी जेवणार?
झाला आता पापड तळले का भात झाला, बसायचं जेवायला.
अरे पण 11 वाजले ना आई, लेट झाला हो आई. आम्ही 8 वाजता जेवतो, तुम्हाला माहिती आहे.
हो, आम्हाला माहिती.
मग लेट कसं काय झाला आज?
अरे तुम्ही कुठे गेलते? देवदर्शनाला गेलो ना आपण, मग आपल्याला फिरवलं ना.
हा मग मी काय बोललो, त्यांना त्रास नको, इथे घरी जेवण बनवायला नको, आपण बाहेर जेवलो असतो.
अरे पण इथं जवळ नाही हॉटेल, जुन्नरला जायला लागेल आपल्याला हॉटेलमध्ये. तर काय मुंबई
या या या, तुमचीच कमी होती, या हो या, तुमचीच कमी होती. काय बोलताय?
काय जरा मी काय बोलते, काय रे दादा, इथं हॉटेल आहेत काय?
बोललो, चांगला बाहेर जेवलो असतो, तुम्हाला म्हणजे कष्ट नसते ना जेवण बनवायचं, आणि आपलं जेवण पण झालं असतं बाहेर. केला तर केला, नाही तर त्याला लावत गेला. काय बोलताय? हा हा हा, वा वा वा, मस्त पाठ खाजवताय हो. Very good very good. मग आता कसं काय झालं, खाजून झालं? वा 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 वा. हे काय तुम्ही गाय आणली का इथे आता?
हा, ही काय
म्हणजे रोजचं आहे का असं?
हा, त्याला थोडं पाजलं तर बरं पडतंय ना.
हा नाही, म्हणजे रोज तुम्ही गाईला शेतामधून आणता का? आणि मग हा
पाजायचं आणि मग शेतात नेऊन बांधायचं घरात गोठ्यात.
अच्छा, चला चांगलं आहे. काय?
झालं काय का भात लागतोय का नाही तर मग बारीक कर गॅस.
अरे आई, त्यांना जमतंय का ते भात हे करायला? एवढी ताकद लागते त्यासाठी, ताकद आहे का एवढी?
मग तिने तर बनवला भात आता.
काय भात, फक्त चमचा फिरवायचं काम केलंय, बाकी सगळं तर तुम्ही लोकच केलंय.
नाही बाई, तिने लय मदत केली, तिने तर केलंय भात, आम्ही खाली कापून कुपून दिलंय.
येत आहे गाणं कोणता?
हा गाणं कुठला बोललीस का आता तू?
गाणं कोणतं? अरे पाटलांचा बैल गाडा गाडा.
गा.
हा अच्छा आहे. नाही नाही, हा टाइम झाला त्याला खूप.